नमस्कार मंडळी, स्वागत आहे आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खरं तर हा व्हिडिओ टाकायचा मुद्दा हाच आहे की आपलं मन हे खूप चंचल आहे आणि आपल्या मन हे स्थिर नसल्यामुळे आपल्याला हजारो प्रश्न पडतात. देव आहे की नाही, महाराज आहे की नाही, सर्व अनेक प्रश्नांचा आपण जाळ्यामध्ये अडकलेलो असतो आणि तो प्रश्न आज थोड्या का होईना प्रमाणात मी तुमचा सॉल्व्ह करणार आहे. तर चला, हा व्हिडिओ टाकायचा मुद्दा म्हणजे विशालनगर नांदेड केंद्रात रात्री प्रहर करतेवेळी बारा ते एकच्या दरम्यान आलेला हा अनुभव आहे. महाराजांच्या अखंड नामजप सप्ताह काळामध्ये ही दिव्याची ज्योत स्वयं प्रज्वलित होत होती आणि विजत होती, म्हणजे हा महाराजांचा एक चमत्कारच आहे. खरं तर आयुष्यात महाराज खूप परीक्षा घेत असतात आणि त्या परीक्षेत आपण पास होतो की नाही हे तर महाराज नक्कीच बघते. आयुष्यात महाराज प्रत्येकाला काही ना काही छोटे मोठे अनुभव देत असतात आणि माणूस हा आयुष्यामध्ये अनुभवातूनच शिकत असतो. आपण बारकाईने लक्ष देऊन त्या दिव्याच्या ज्योतीकडे बघा, स्वयं इजत आहे आणि स्वयं प्रज्वलित होत आहे. त्याच्यातून एवढंच लक्षात येतं की महाराज जे प्रहर सेवा करत आहे त्यांच्यासाठी महाराज साक्षात चमत्कार दाखवत आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि महाराज हे नेहमी पाठीशी आपल्या असतातच. आणि प्रहर सेवेचं किती महत्त्व आहे आणि प्रहर सेवा केल्यानंतर कसा चमत्कार घडतो आणि महाराज कसं दर्शन देतात हे आपल्याला या सेवा केल्यानंतरच कळतं.